तुम्हाला गाजर दिला असं मी भरत गोगावले सांगितलं काय म्हणाले भरत म्हणले भरत गोगावले म्हणाले हा गाजर हा मी पाहिला आता मी गाजर खाऊनच जगतो म्हणाले माहिती सत्ताधारी बॅनर दाखवत आहेत राहुल गांधींचे किल्ले उडवत आहेत <laughs> काय म्हणाले असं आहे और ते खायला पण पेढे खातले ना त्यांनी त्यांच्या मनामध्ये थोडा थोडा वाटते का आनंद झालेला आहे आणि पंच्याहत्तर कोटी रुपयाचा गाजर दिलेला आहे सर्वांना बजेट महाराष्ट्रातील महाराष्ट्रामध्ये कोण गिरा और किसकी टांग उपर गही हे त्यांनी मान्य केलंय म्हणून तो बॅनर फडकवला तुम्ही काल पेढे खाऊ घातले ते पेढे गोड लागले नाही वाटत त्यांना नाही आमच्या पेढे खालेत चेहऱ्यावर आनंद होता पण तो दाखवता येत नव्हता म्हणून ते बॅनर होते ते बॅनर स्वतःच्या नेत्यांना नेत्यांचा अपयश लपवण्यासाठी स्वतःच्या नेत्याची कारकिर्दीवर आलेलं जे काही अपयश आहे ते झाकण्यासाठी हे अशा प्रकारची बॅनरबाजी केली मध्ये प्युअर गाजर दिसणार आहे सरकारची तिजोरी खाली आहे सात लाख अकरा हजार दोनशे अठ्ठ्याण्णव कोटीचं कर्ज आलं पैसेच नाही आणि महाराष्ट्र गुजरातच्या मागे गेलाय गुजरात एकेकाळी एक एक अकराव्या बाराव्या नंबर होता पाच नंबरवर आला हो तेलंगणा मागे होता तो पुढे गेला आणि महाराष्ट्र गाजर हलवा सरकार चालवा एवढं नेरेटिव्ह कोण सेट करताय नेरेटिव्ह कोण सेट करताय परवा काय झालं आपल्या पुण्याच्या प्रकरणामध्ये जे मुख्यमंत्री आज सांगतायत की आम्ही नेरेटिव्ह सेट करून निवडणुका लढल्या तुम्ही काय केलं जे आता काढतो ना मी हाऊसमध्ये कुठला नेरेटिव्ह सेट करायचं काम केलंय सगळं नोट आहे ना आमच्याकडे विषय विषय नेरेटिव्हचा नाही अपयश मान्य करणं तुमची कारकिर्द ही राज्यातील या माहिती सरकारची वादग्रस्त डागग्रस्त कमिशन कोर टेंडर बाज अशी ओळख झाली आहे तुम्ही तिजोरी लुटली इन्फ्रास्ट्रक्चरसाठी चाळीस टक्के कमिशन खाणारं सरकार महाराष्ट्राच्या इतिहास काळात कधी आलं नाही म्हणते झिरो पॉईंट थ्री पर्सेंटेज मत आए, ते फक्त जास्त आहे मोदींचा चेहरा दाखवून मागच्या तुलनेमध्ये किती होते वाढलेत त्यांचे ते कितीवर आलेत हे सांगा अठरा सभा घेतल्या रोड शो घेतला शो चौदा ठिकाणी पडलेत आता चेहरात कुणाचा आहे

आणि गुंड पोचणाऱ्या मंत्र्यांचं राज्य बीडमध्ये एवढीच आता महाराष्ट्राची ओळख शिल्लक आहे बीडमध्ये जरांगे यांच्या गावात पण दगड तणावपूर्ण वातावरण असं हे या घटना होऊ नये सरकारच्या मूर्ख मनामुळे मराठा आणि ओबीसी एकामेका पुढे आलाय दोनही समाज एकत्र बोलवून सर्व नेत्यांना एकत्र बोलवा महाराष्ट्रामध्ये कुठलाही ओबीसी वर्सेस मराठा वाद होणार नाही याची काळजी सरकारने घेतली पाहिजे कुणाचाही त्याला विरोध नाही आणि असायचं काही कारण नाही धन्यवाद